शिक्षक दिनी म्हणतो त्याचं कारण आहे, मुघ कुलकर्णी असं त्यांचं नाव. तर मला आठवतंय मी शाळेमध्ये सातत्याने वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा आणि नाटकांमध्ये ही भाग घ्यायचो आणि बक्षिसं मिळवायचो. दहावीच्या वर्षी जेव्हा परीक्षा परीक्षा जवळ आल्या त्यावेळी एक, आणि वर्गात आम्ही खूप अभ्यास करून आणि आमची एक तुकडी केली होती, त्या तुकडीतले सगळे हुशार मुलं होते, म्हणजे ज्यांना नववीमध्ये ऐंशी टक्केच्या पुढे मार्क आहेत त्यांची एक तुकडी होती. त्यामध्ये सुदैवाने मी पण होतो. आता त्यामधले बरेच जण डॉक्टर झाले, बरेच जण इंजिनियर झाले, वाट चुकलेले फक्त दोघे जण, एक मी जो ऍक्टर झालो डॉक्टरच्या ऐवजी, आणि एक मंगेश निलंगेकर नावाचा माझा मित्र आहे जो भारतीय हवाई दलात एक पायलट कॅप्टन आहे, मोठ्या पोस्टवर आहे. तर मला मास्तरांनी बोलवलं त्यांच्या केबिनमध्ये आणि मी टरकलो. हेडमास्तरनी केबिनमध्ये बोलवणं हा त्या काळाला त्या काळी फार भयंकर प्रसंग असायचा. म्हणजे आपलं काय चुकलंय याचा मी विचार करत बसलो होतो. म्हटलं आईला काय गडबड आहे आणि सगळे पोरं त्यावेळेस बघायला, आता हे मार खाऊन येते काय की आज जाऊन केबिनमध्ये. मी केबिनमध्ये गेलो त्यावेळी सरांनी मला एक छोटंसं असं सर्टिफिकेट दिलं जे त्यांनी स्वतः छापून आणलं होतं, छापून घेतलं होतं. त्यावर लिहिलं होतं की हा मुलगा, माझं नाव होतं मकरंद अनासपुरे, हा मुलगा नाटक आणि वक्तृत्व यामध्ये सातत्याने यशस्वी झाल्याबद्दल शाळेतर्फे हे याला प्रशस्तीपत्र देण्यात येत आहे. या बक्षीस समारंभाला फक्त दोघं जण होते, एक हेडमास्तर आणि दुसरा मी. पण मला वाटतं माझ्या आयुष्यात त्याच्यापेक्षा मोठा पुरस्कार मला मिळालेला नाही, मिळणारही नाही. कारण एखाद्या शिक्षकाने आपली नोंद घेणं, दखल घेणं हे त्या मुलासाठी फार कौतुकास्पद असतं. तुम्ही मगाशी ते गाणं गाऊन जेव्हा जात होते तेव्हा त्यांना हात केला तर मला बरं वाटलं की तुम्ही त्यांची नोंद घेतली. कारण आज जरी ती लहान असली आणि त्यांच्याकडे लक्ष देण्याचं वय आपलं जरी नसलं तरी पण आपण त्यांची नोंद घेणं हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ही गोष्ट जास्त चांगली आहे. तुमच्या या शाळेचा यशाचा आलेख चढता राहील याबद्दल मी खात्रीशीर आहे, तो यासाठी की इथलं वातावरण खूप प्रसन्न आहे. शाळेचं वातावरण शाळेत आल्यानंतर आपल्याला कळतं ही शाळा कशी आहे, काय आहे. निसर्गरम्य वातावरण आहे, झाडी झुडपं. आणि मी तुम्हाला एक विनंती करेन सर की इथे काही घडू देऊ नका. तुमची शेती आहे त्यामुळे तुम्हाला ही सूचना की दररोज पहिली ते ज्युनियर कॉलेजपर्यंत तुमची शाळा आहे, तर मी तुम्हाला एक सुचवतो की दरवर्षी नवीन आलेल्या विद्यार्थ्यांकडनं या परिसरात झाड लावून घ्या एक, आणि त्याला दररोज दोन बाटल्या आणायला सांगा पाण्याच्या, एक त्याच्यासाठी आणि एक त्या झाडासाठी.
झाडाला फक्त तीन वर्ष सांभाळायचं असतं, त्या मुलांनी जर बारावी पर्यंत ते झाड सांभाळलं तर उद्या आयुष्यात तो झाड लावेल की नाही हे महत्वाचं नाहीये, तो कुणाला झाड तोडू देणार नाही ही सगळ्यात महत्वाची गोष्ट या निमित्ताने घडेल. ते या सूचनेचा आवर्जून तुम्ही दोघांनी विचार करावा असं मनापासून वाटतं. त्यात एक ॲडिशनल सूचना अशी की ती फळझाडं असतील तर जास्त उत्तम, म्हणजे त्यातल्या उत्पन्नातून जी गरीब मुलं आहेत त्यांना सुद्धा तुम्ही विनामूल्य शिकू शकाल जर त्यांच्याकडे पैसे नसतील तर. हाही तुम्हाला उपक्रम राबवता येईल आणि शाळेचं एक वेगळेपण त्या निमित्ताने सिद्ध होईल. अलीकडच्या काळात सगळ्या गोष्टींचा बाजार झाल्याचं आपण पाहतो, शिक्षणाचाही बाजार झाल्याचं पाहतो. एखाद्या माणसाच्या इतक्या शिक्षण संस्था असतात आणि मग ते त्यांना काय शिक्षण महर्षी फिहर्षी असले काहीतरी पदव्या देत बसतात. परंतु मला असं वैयक्तिकरित्या वाटतं की मुलं आपल्या शिक्षण संस्था किती आहेत त्यापेक्षा आपल्या शिक्षण संस्थेतनं किती मुलं यशस्वी झाली आणि आज देशाच्या कामाला येत आहेत हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीची पिढी जर घडवली तर आपसूक शाळेचं नाव कायम लक्षात राहतं. मला आता शाळा सोडून मी अठ्ठ्याऐंशी साली दहावी झालो, म्हणजे किती वर्ष झाली, पण आजही शाळेतले मित्र त्याच संपर्कात माझ्या असतात आणि आजही त्यांना माझ्या स्टार असण्याबद्दल काही घेणं देणं नाही. अरे कुठे आहेस तू असा कधी फोन येतो आणि तो उचलावा लागतो, त्यांच्याशी गप्पा मारायला लागतात. पण शाळेने हे जे बंध निर्माण केलेले असतात ते आयुष्यभर आपल्याला ते शिदोरी म्हणून पुरतात. मी मुंबईत जेव्हा गेलो होतो, आता मराठवाड्यातलं लेकरू आणि त्या काळात तर मोबाईल नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. एकविसाव्या वर्षी मी मुंबई गाठली, त्र्याहत्तर साली जन्मलो, चौऱ्याण्णव साली मुंबईला मी. तर मुंबई तर महानगर एवढं मोठं समुद्रासारखं शहर पसरलेलं, तिथं ओळखी नाहीत पाळखी नाहीत. मी आमदार निवासात राहायचो. आमदार निवासात यासाठी की आपल्याला राजकारणात जायचं म्हणून नाही, तिथं फुकटात राहता येतं म्हणून. आमदाराची चिठ्ठी घेऊन गेलं, त्याच्यावर फक्त तारीख टाकायची नाही हे नंतर कळलं. मग त्या तारखेवर आपलं बोट ठेवायचं, कोणी चेकिंगला आलं, हे काय सकाळी झालं म्हणायचं. पण नंतर नंतर त्या आमदार निवासात लक्षात यायचं ना, चेहरा परिचित असायचा, लिफ्ट म्हणलं माहिती, ते तपासणाऱ्यांना माहिती हे इथंच राहतं. मग ते विचारायचंही सोडून द्यायचं, बरं किती दिवस मुक्काम आहे काय, आता इथंच राहणार आहे काय आयुष्यभर? नाही नाही नाही. तर मी त्या आमदार निवासात असताना एक फार मजेशीर प्रसंग घडला, तो इथे मी तुमच्याबरोबर शेअर करू इच्छितो. तिथून जवळ एक एन सी पी ए नावाची एक <clears throat> Library, National Centre for Performing Arts नावाची एक बिल्डिंग, आणि त्या बिल्डिंगमध्ये वामन केंद्रे सर आपले बीडचे, ते तेव्हा काम करायचे. आता ते दिल्लीच्या राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचे डीन म्हणून रिटायर्ड झाले. म्हणजे बीड जिल्ह्याचा माणूस, मराठवाड्यातला माणूस इतक्या मोठ्या पदावरनं. तर वामन मास्तर मला एक दिवस म्हणले की अरे तू त्या आमदार निवासात काय करत असतो रे, इथे येऊन एन सी पी एच्या लायब्ररीत वाचन करत जा. म्हटलं सर माझ्याकडे पैसे नाहीत वर्गणी भरायला. ते म्हणले अरे पंचवीस रुपये वार्षिक वर्गणी, तुला नाही जमलं तुझे मी भरत जाईन, पण येत जा वाचायला. म्हणलं आपल्याला काय आमदार निवासात असतो ते इकडे येत जाऊ. मी लायब्ररीत गेलो आणि मला लायब्ररी भयंकर आवडली. मोठ्या काचांच्या खिडक्या, थंडगार एसी चालू, बसायला मऊ मऊ सोफे आणि गोरीपान सुगंधित माणसं वाचत बसलेले असायचे. मला माहोलच आवडला. मी पण एखादं जाडजूड पुस्तक घेऊन बसायचं, कोण बघते वाचते का नाही, थोड्या थोड्या वेळाने पानं उलटत राहायचं ना उगाच. एक दिवस मला तहान लागली म्हणून खाली आलो मी. ते आपलं डायस आहे असं मशीन होतं, असं पाईप होता एक. मी ग्लास धरला तर पाणी काही येईना. आणि म्हणले हे काय भानगड आहे, बघितलं कुठं काही फट आहे का, कारण मुंबईत काही करायला एक एक रुपये दोन रुपये द्यावं लागायचे तेव्हा. म्हणलं काही फटीत रुपये टाकू नये का, तसली काय भानगड नाही. तर आमचे मास्तर म्हणायचे एखादी गोष्ट कळली नाही तर लॉजिकली विचार करायचा. बरं आमच्या लॉजिकची बोंब. ते आबुराव आणि बाबूराव असते, ते बाबूरावला प्रश्न पडतोय लॉजिकली काय, ते आबुरावकडे. आबुराव हे लॉजिकली विचार म्हणजे काय भानगड आहे काय, आयला तुम्हाला लॉजिक माहित नाही, शपथ माहित नाही. बरं म्हणले तुम्हाला उदाहरणासहित सांगतो, सांगा बरं. तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का? आहे. याचा अर्थ तुमचं लग्न झालेलं आहे. आयला म्हणले कस काय, तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे म्हणजे त्यात मळके कपडे घालणार कोणतरी असन, सर्फची पावडर घालून पाणी घालून खांगाळणार कोणतरी असन, आणि तुम्ही तर घरकाम करीत नाही, म्हणजे हे करणार एखादी बाई असन, आणि ती बाई तुमची कोण असन, बायको असन. म्हणजे तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे याच्यावरनं मी लॉजिकल विचार केला तुमचं लग्न झालं. आयला म्हणले अशी परेशानी, उगा मी भानगडीत म्हणलं लॉजिक काय. बाबूराव निघाले. वाटेत त्यांना एक तात्या भेटले, सहकुटुंब, बायको होती, तीन लेकरं आणि खरेदीला चालले होते. यांनी त्यांच्यावर केला प्रयोग, म्हणले तात्या तुमच्या घरी वॉशिंग मशीन आहे का? तात्या म्हणले नाही गड्या. आईला म्हणजे एवढे लेकरं झाले तर लग्न झालंय तुमचं. आमच्या लॉजिकची तशी बोंब. तर तेवढ्यात मला दुसऱ्या माणसाची चाहूल लागली म्हणून मी जणू आपण पाणी पिऊन असं ग्लास ठेवला आणि तोंड पुसत उगाच भिंतीवरचे चित्र बघत बसलो. आणि मी हळूच कोपऱ्यातनं बघितलं, त्याला आलं पाणी. आयला म्हणले मशीनला कसं कळलं आपण मुंबईतले नाही ते.
आज म्हणलं वाचनच राहू दे, आपण या पाण्याचा शोध लावू असं मी. आणि मग तो माणूस गेला की पुन्हा मी आपला ग्लास जवळ घेतला, थोडा आडवा केला, उलटा धरला एकदा, पाणी नाहीच. मग मी मशीनच्या एकदम जवळ गेलो आणि पाणी आलं. तर माझ्या लक्षात आलं की खाली पायाने दाबायची एक पट्टी होती, त्याच्यावर माझा पाय पडला आणि पाणी आलं. तर मुंबईत पाणी प्यायला शिकायला मला पाऊण तास लागला, म्हणून हिरो व्हायला बारा वर्ष लागली. यात मी कधी वावगं मानलं नाही. ग्रामीण भागातली जी मुलं असतात त्यांच्यात एक अंगभूत शहाणपण असतं, जो निसर्ग त्यांना शिकवत असतो. म्हणून मी या वातावरणाचं कौतुक केलं, कारण निसर्ग वातावरणात जी मुलं शिकतात त्यांच्यात एक अंगभूत हुशारी येते आणि ते हुशारीने आयुष्याची वाटचाल करू लागतात. आणि मला असं वाटतं आज इथे बरेच पालक आहेत, तर एक सांगतो की मुलांना नेहमी प्रोत्साहित करा. मुलांना कधी आपली स्वप्न त्यांच्यावर लादायची नाही. सगळ्यांनीच डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं हे गरजेचं नाहीये. त्याचा जो वकूब असेल त्याप्रमाणे त्याला शिकू द्या. एखादा मुलगा खेळण्यामध्ये प्रवीण असतो. काल ते आपण नितीश रेड्डीचं शतक बघितलं, त्याचे वडील रडतानाही बघितले. वडिलांनी त्याच्या क्रिकेटसाठी नोकरी पण सोडली होती. ऑस्ट्रेलिया विरुद्ध त्यांनी सेंचुरी केली. तर मुलं स्वतःच्या वकुबावर मोठे होतात, त्यांना होऊ द्या, फक्त त्यांच्यात आळस येऊ देऊ नका. एक सर मला फार महत्वाचं वाटतं, अलीकडच्या शिक्षण क्रमाने श्रमप्रतिष्ठा घालवलेली आहे. कारण पोरं अगदीच आयुष्य आरामात शिकतात असं माझं मत आहे, पण त्यांना श्रमप्रतिष्ठा कळली पाहिजे. पूर्वीच्या काळात, आपल्या काळात श्रमप्रतिष्ठेला थोडंसं महत्व होतं. शाळेत असताना थोडीशी मेहनतीची कामं मुलांकडनं करून घ्यायची, आपणही ती करून घेतली पाहिजेत असं माझं मत आहे. आळशी झालं तर फार भयंकर होतं. म्हणजे एकदा आमचे ते मास्तर गोष्ट सांगायचे आळसाची, ती मला इतकी आवडते, मी नेहमी सांगतो ती. म्हणले एकदा जपानहून एक शेतकरी आला म्हणले आपल्या मराठवाड्यात, आणि एका वावरामध्ये आंब्याच्या झाडाखाली बाजेवर एक जण त्याला निवांत झोपलेला दिसला. तो जपानी शेतकरी, त्यांनी त्याला उठवलं. तो प्रोग्रेसिव्ह माणूस, उठा उठू म्हणलं, हे शेत कोणाचं आहे? हे म्हणलं आपलंच आहे. अरे म्हणलं त्याची चांगली निगा राख. म्हणजे काय करू? चांगलं बी बियाणं पेर त्याच्यात, बरं मग चांगला पाणी पुरवठा कर त्याला, बरं मग चांगले खत कीटकनाशक वापर, त्यांनी काय होईल म्हणला. अरे म्हणलं अत्याधुनिक तंत्रज्ञान आलंय शेतीत, ते वापर, त्याच्याने काय होईल म्हणला. अरे पीक चांगलं येईल तुझं, त्याच्याने काय होईल? अरे तुझं उत्पादन वाढल, मग काय होईल? बाजारात चांगला भाव मिळेल तुझ्या मालाला, त्याने काय होईल? अरे तुझ्याकडे खूप पैसा येईल, मग काय होईल? अरे तुला आरामात राहता येईल. मग म्हणलं आता काय करायला लागलो मी? पुन्हा झोपलाय.
तर गोष्टीतला शेतकरी व्हायचं नाही कधी. आपल्याला श्रम करणं महत्वाचं आहे, मुलांना ते कळणं गरजेचं आहे. निसर्गाबरोबरच अंगमेहनतीची कामं ही त्यांच्यासाठी महत्वाची आहे. आणि मुलं कशी असतात, जशी तुम्ही घडवाल त्या साच्यामध्ये ती घडतील. त्यांना या देशाबद्दल, या संस्कृतीबद्दल तुम्ही ज्या पद्धतीने हे कार्यक्रम आयोजित करताय तशाच पद्धतीने आयोजित करून त्यांना प्रत्येक गोष्ट कळली पाहिजे. लोककलेचं एक वाक्य तुझं मला खूप आवडलं. लोककला ही लोकांना आपली सगळी आपल्या समाजाचं प्रतिबिंब दाखवते आणि ती खूप महत्वाची आहे. लोककलावंत हे खरे कलावंत, कारण त्यांच्याकडे लिखित संहिता नसतात, त्यांच्याकडे मौखिक संहिता आहे. आणि मला वाटतं ही सगळ्यात श्रेष्ठ गोष्ट आहे. आपल्याकडे ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या शतकानुशतक टिकलेल्या आहेत. त्याचं कारण त्या मुखोद्गत होत गेल्या आणि एका मुखातून दुसऱ्या मुखात. आपल्याकडे पूर्वी ज्या पद्धतीचं शिक्षण होतं, मेकॉलेनी आपल्या शिक्षण पद्धतीत घोळ घालण्याच्या अगोदर आपल्याकडे आश्रम पद्धती जुन्या काळापासून होती. तिथे राजाचाही मुलगा शिकायचा आणि अगदी चपराशाचाही मुलगा शिकायचा आणि दोघेही एका स्तरावर शिकायचे आणि ती मौखिक परंपरा होती. म्हणजे तेवढ्या वर्गामध्ये गुरुजी एखादा हुशार विद्यार्थी बघायचे, त्याच्याबरोबर कोड लँग्वेजमध्ये बोलायचे आणि कधीतरी एक महत्वाचं जे ज्ञान असायचं ते त्या भर वर्गामध्येच त्याच्याकडे देऊन टाकायचे आणि त्याला म्हणायचे, तुझ्यापेक्षा पात्र विद्यार्थी जोपर्यंत तुला दिसत नाही तोपर्यंत हे ज्ञान कुणाला द्यायचं नाही. म्हणून आपलं ज्ञान हे अबाधित राहिलं. विज्ञानाचा घोळ काय, विज्ञान हे चांगलं आहे, पण विज्ञान चांगल्या हातात जावं की वाईट हातात हे विज्ञानाच्या हातात नाही. त्यामुळे मोबाईल हा चांगल्या माणसाच्याही हातात आहे आणि टेररिस्टच्याही हातात आहे. त्यामुळे विज्ञानाची ती गल्लत या शिक्षणामधनं आपल्याला सुधारता येऊ शकते का? मुलांना सकारात्मकता देऊ देता येऊ शकते का? आज जे काही वातावरण आपलं प्रदूषित झालेलं आहे त्याविषयी आपल्याला त्यांना सजग करता येतं का? या शिक्षण क्रमामध्येच या गोष्टी अंतर्भूत करून खरं तर मोराळकर सरांचं आणि गीता मॅडमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यांनी फार मनापासून हा वसा घेतलेला आहे आणि हा वसा त्यांचा टिकून राहो अशा फार मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा या निमित्ताने द्याव्याशा वाटतात. मला असं वाटतं एक शेर मला माझ्या भावाने सांगितलं होतं आणि तो खूप छान शेर आहे, म्हणून तुमच्या सगळ्यांसाठी शेअर करतो. समस्या किती आली तरी आपल्याला त्याच्यासमोर ठामपणे उभं राहता आलं पाहिजे. तर शेर असा आहे की फलक को चाह है जहां बिजलियां गिराने की. फलक म्हणजे आकाश. फलक को चाह है जहां बिजलियां गिराने की, हमें भी जिद है वही आशियां बनाने की.
तर मुलांना तेवढ्या स्ट्रॉंगली उभं करणं, कितीही अडचणी आपल्या समोर आल्या तरी सुद्धा त्या अडचणींवर मात करून आपण हसतमुख राहून मुलांना जेव्हा उभं करू, नवीन पिढी जेव्हा समाज प्रवाहात देऊ. तुम्हाला मी सांगतो सर, आज तुम्हाला ह्या गोष्टीत मेहनत तुम्ही करत राहाल अव्याहतपणे, पण उद्या जेव्हा तुम्ही वयस्कर व्हाल आणि कुठला तरी एखादा मोठा अधिकारी येऊन तुमच्या पाया पडेल आणि तो म्हणेल मी तुमचा विद्यार्थी होतो, तुम्हाला आठवतं का, त्यावेळी जे काही तुम्हाला कमाई आहे ती खऱ्या अर्थाने मिळेल. कारण माणसं पैसे कमवतात ती काही कमाई नाही माझ्या दृष्टीने, पण जी माणसं ब्लेसिंग कमवतात ती माणसं खऱ्या अर्थाने श्रीमंत आणि धनवान असतात. शेवटी पैसे किती कमवले तरी कुठं जाणार आहे माणूस? पंचवीस हजार कोटी कमवले आणि गेले एक दिवस छाती धरून तर पंचवीस हजार कोटी इथंच त्याला बघावं लागत असेल त्याच्यासाठी की आपले कसे नातेवाईक भांडत बसले. पुनर्जन्म आहे की नाही या वादात मला पडायचं नाही, पण मला जर विचारलं तर मी विनोदी कलावंत माझ्या दृष्टीने आहे. म्हणजे काय, एखाद्याने जर लोकांचे पैसे लुबाडून समजा हजार एकर शेती घेतली असेल तर त्याचा पुढचा जन्म काय, बैलाचा. नांगराला झोपून चल हजार एकर आता नांगरत बस. एखाद्याने हा लोकांचे पैसे लुबाडून मोठा राजवाडा उभा केला असेल त्याचा जन्म कुठला पुढचा, कुत्र्याचा. ते दररोज येऊन भुंकून हा माझा वाडा आहे वाडा आहे, वॉचमन आयले हे कुत्रं काय येतं दररोज काय माहिती काय आयले इथं भुंक. तर मला असं वाटतं की आपण जे कमवतो, आपण जे सामाजिक कार्य करतो, आपण जे समाजाकडून घ्यायची आपल्याला सवय लागलेली असते, पण समाजाला द्यायची सवय नाही. त्याचं फार साधं उदाहरण सांगतो. घराच्या गादीवर पान खाऊन थुका म्हणलं तर कोणी थुकल का घरातल्या गादीवर? पण रस्त्यावर आपण पचकन पिचकारी मारतो. मग तो रस्ता कुणाचा आहे, मग ते गाव कुणाचं आहे, मग तो तालुका कुणाचा आहे, मग तो जिल्हा कुणाचा, मग ते राज्य कुणाचं, मग तो देश कुणाचा. देशप्रेम केवळ आपल्या घशात असून चालत नाही, ते आपल्या मनात पाहिजे, आपल्या कामात पाहिजे. आपल्याला त्या माणसाला सांगता आलं पाहिजे, बाबा रे इथे थुकू नकोस, हा आपला रस्ता आहे, हा तुझाही रस्ता आहे, माझाही रस्ता आहे, तू घाण कशाला करतो. हे संस्कार तुम्हाला शाळेत मिळतील. तर तुमच्या शाळेतनं मुलं सुसंस्कृत करा. कारण काय आहे की जेवढी माणसं साक्षर, कायद्याचं बोलामध्ये एक माझं फार महत्वाचं वाक्य होतं, शिकलेल्यांना सुशिक्षित करण्याची गरज असणं ही या देशाची खरी समस्या आहे.
शिक्षणामुळे अहंकारी झालेली खूप माणसं आपण बघतो. बघा तुम्ही, साक्षरा, साक्षर, साक्षरा या शब्दाचं जर आपण उलट केलं तर काय होईल? साक्षरा, राक्षसा. तर आपल्या शिक्षणाने आपण राक्षस नाही बनवायचं. दोन ज्ञानी माणसं एकत्र आली तर त्यांच्यात सुसंवाद होतो. एक ज्ञानी आणि एक अज्ञानी आला तर त्यांच्यात विसंवाद होतो, आणि दोघे अज्ञानी असतील तर हाणामारी होते. तर हाणामारीचा समाज निर्माण करण्यापेक्षा विचार मंचना मंथनाचा समाज निर्माण करणं हे कुठल्याही शाळेचं ध्येय असलं पाहिजे, ते तुमच्या शाळेचं असावं अशा मनापासूनच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. कुठलीही गोष्ट पटवून सांगता आली पाहिजे. एखाद्याला पटवून घ्यायचं नसेल तर ते समोर इलाज नसतो. म्हणजे एकदा एका गावात एक फुटबॉलचा मॅच होता आणि दोन मित्र होते. मी एकाकडे ते पास होते दोन. ते मित्राला म्हणला चल म्हणला फुटबॉलची मॅच बघू. ते दुसरं दुसरा म्हणला मला नाही कळत ते फुटबॉल फुटबॉल काय आहे. ते म्हणतो नाही सोपा गेम आहे, चल म्हणतो तुला चहा पाजतो, भजे खाऊ घालतो, तिथं सांगतो म्हणला समजून, मस्त गेम आहे चल. ते म्हणला फुकटात चहा भजे व्हायला लागले तर आपल्या काय बापात चाललं, चला म्हणला मॅचला. दोघ जण बसले. मग ते खेळ सुरू व्हायच्या आधी मग तो त्याला सांगायला लागला मित्राला, हे बघ हे जे ग्राउंड आहे ना दिसतंय का? म्हणलं दिसतंय, मी काय आंधळा आहे काय? नाही म्हणलं दोन्ही बाजूला जे चौकोन दिसतायत त्याला गोल म्हणतात. ते मित्र म्हणला मी काय पागल आहे का, चौकोनाला कसं काय गोल म्हणते? अरे तसं नाही रे म्हणला, त्याच्यात तो पायाने बॉल मारला त्यांनी की मग तो गोल होतो. म्हणला आम्ही काय गांजा पितो काय, बॉल आधीच गोल असतो, त्याच्यात मारल्यावर कसा गोल होईल? आता जर असा माणूस भेटला त्याच्यावर वाद कसा घालणार आणि त्याला शिकवणार कसं आणि त्याला समजदार कसं करणार? तर आपल्याला जी पिढी निर्माण करायची आहे ती सुसंस्कृत, समन्वय साधणारे, विचार मंथनाची पिढी तयार करायची आहे. अशा पिढ्या तुमच्याकडनं सातत्याने घडत राहो अशा माझ्या मनापासूनच्या सदिच्छा शुभेच्छा. मोराळकर सरांची मेहनत मी आज सकाळपासून बघतो आहे. खरं तर त्यांची अव्याहत वर्षभर चालू असेल ती मेहनत, पण आज मी त्याला साक्षीदार आहे. गीता मॅडमनाही मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. तुमच्या सर्व शिक्षक वृंदांना मनापासून शुभेच्छा देतो. पार्टिसिपेट करणाऱ्या सर्व मुलांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो, कारण त्यांना आता पाहुण्याच्या भाषणात रस नाही, त्यांना स्टेजवर येऊन त्यांचा परफॉर्मन्स करण्यात रस आहे, तर त्यांनाही मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. आज मला इथं आमंत्रित केलं, व्यक्त होण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सरांचे मनापासून आभार मानतो. नाही तर काय होतं, बऱ्याचदा बोलण्याच्या ओघात माणसाला कळत नाही. आता ते पालक आलेले असतात लेकरांचं कौतुक बघायला, ते म्हणते पाहुणा असा आणलाय बाबा किती वेळ बोलत बसले. ते एका कार्यक्रमात असं एक जण बोलायला लागला, तर लोक म्हणले आता हे थांबतंय का नाही, म्हणून लोकांनी कंटाळून टाळ्या वाजवायला सुरुवात केली. त्याला वाटलं बघा उशिरा का होईना दाद मिळायला लागली, त्याने अजून रट्टा लावला. नंतर त्याचा घसा कोरडा पडल्यावर त्याच्या लक्षात आला आपण जरा जास्त बोललो. म्हणला माफ करा श्रोते हो, घरातनं गडबडीत बाहेर पडलो, हातावर घड्याळ बांधायचं राहून गेलं, त्यामुळे टाइम लक्षात नाही आला. एक जण उठला आणि म्हणला बाबा घड्याळच राहू दे, मागच्या भिंतीवरचं कॅलेंडर तर बघायचं. बोलण्याच्या नादात माझी अशी गडबड होऊ नये याची काळजी घेतो. सर्वांना पुन्हा एकदा सदिच्छा शुभेच्छा देतो आणि माझं हे लांबलेलं मनोगत थांबवतो. जय जवान जय किसान.